पंचायत समितीचे निवडणुका लागलेल्या आहेत. जसं छत्रपती संभाजीनगरला पूर्ण कमर केलं, महाराष्ट्रात कमर केलं, तसं जिल्हा परिषदला काही परिवर्तन होईल?
नाही नाही आजचा जो अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती स- संभाजीनगर जिल्ह्याचा जर विचार केला तर अ, जिल्हा परिषदसाठी खूप कार्यकर्ते इच्छुक आहेत आणि अ, एकंदरीत महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं वातावरण हे अ, महानगरपालिकेचं नि इलेक्शन असू द्या, नगरपालिकेचं इलेक्शन असू द्या, याच्यामध्ये नंबर एकचा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी ही आज अ, जनतेने निवडून दिलेली आहे. म्हणून जिल्हा परिषदला आणि पंचायत समितीला इच्छुकांची संख्याही वाढलेली आहे. आणि ग्रामीण भागामध्ये जसं की अ, माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब अ, हे अ, भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं जे कार्य आणि विकास जो चालू आहे त्याच्या पाठीमागं शंभर टक्के अ, जनता उभा राहील आणि या अ, छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हा परिषदमध्ये शंभर टक्के यश हे भारतीय जनता पार्टीला येईल असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
कार्यकर्त्यांना तुम्ही काय आवाहन करणार?
नाही, कार्यकर्त्यांना सगळे कार्यकर्ते इच्छुक आहे. आज जर आम्ही आता मुलाखती झाल्या, प्रत्येक सर्कलमध्ये सात सात आठ आठ जण इच्छुक आहेत. पंचायत समितीची तीच परिस्थिती आहे, पण पक्ष शेवटी एकाच कार्यकर्त्याला तिकीट देऊ शकतो आणि त्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी ही सर्वे करते आणि सर्वेच्या निकषाने त्या ठिकाणी अ, उमेदवार निवडला जातो. म्हणून कार्यकर्त्याला मी हेच आवाहन करेल का भारतीय जनता पार्टी ज्या उमेदवाराला तिकीट देईल त्या उमेदवाराचं प्रामाणिकपणे काम करून आपली सत्ता जर जिल्हा परिषदमध्ये आली तर शंभर टक्के गोरगरीब जनतेचे अ, कामं झाल्याशिवाय राहणार नाही आणि कार्यकर्त्याला त्याच्यामुळे न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही.
तर आपलं नाव?
तुषार अ, सिसोदे, मी जिल्ह्याचा सहकार आघाडीचा जिल्हा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.